छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली.
छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचं उद्घाटन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पोलीस उपायुक्त विजय कबाडे, शहर गुन्हे शाखा वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत, छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष देवा उघडे, राज सुरते, समाधान आबुटे, आहद शेख, मनीष केत, माऊली पवार, अनुराग सुतकर, सचिन वाघमारे, वैजू सुरवसे, सुरजन बनसोडे, रोहित तळमोहिते, महेंद्र कांबळे, दीपक बडेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान मिरवणुकीत लेझिम ताफ्याचा समावेश होता. यावेळी ढोल ताशांच्या तालावर बहारदार लेझिमचं नाव सादर करण्यात आलं.
69व्या धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या सर्व भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षीही मोठ्या उत्साहात लेझिम ताफ्यासह मिरवणूक निघत आहे.